सप्रेम जय रोहिदास. जळगावमध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा लवकरच. चाळीसगाव तालुक्यातील चर्मकार समाज बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने जळगाव येथे गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा व सत्कार समारंभाचे लवकरच आयोजन करण्यात येणार आहे. समाजाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बबनरावजी घोलप, माजी समाज कल्याण मंत्री आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय श्री भानुदासजी विसावे यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्तुत्य उपक्रम राबविण्यात येत आहे. या सोहळ्यात समाजातील ज्या विद्यार्थ्यांनी 10वी, 10वी, 12वी, 12वी, पदवी, पदविका, ITI तसेच नीट, CET, MPSC, UPSC आणि मेडिकल फील्डमध्ये 70%पेक्षा जास्त गुण मिळवून यश संपादन केले आहे, अशा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात येईल. तरी सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना आवाहन करण्यात येत आहे की आपल्या पाल्यांनी किंवा आपण स्वतः 70%पेक्षा जास्त गुण मिळवले असल्यास आपल्या मार्कशीटची झेरॉक्स प्रत किंवा PDF बनवून ती व्हॉट्सॲपवर पाठवावी. तसेच आपण मार्कशीटची झेरॉक्स प्रत समाजबांधव पदाधिकारी यांच्याकडे प्रत्यक्ष जमा करू शकता. कृपया झेरॉक्सच्या पाठीमागे वडिलांचे नाव, गावाचे नाव आणि मोबाईल नंबर स्पष्टपणे लिहायला विसरू नका. या सोहळ्यामुळे समाजातील विद्यार्थ्यांचे मनोबल वाढण्यास मदत होईल आणि त्यांना पुढील शिक्षणासाठी तसेच उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा आहे.
आज चाळीसगाव तालुक्याच्या आढावा बैठकीसाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. आज म्हणजे खरं आम्ही सकाळी आपले जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांना निवेदन देण्यासाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सर्व कार्यकर्ते गेलेलो होतो. आमचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब बबनरावजी घोलप यांच्या आदेशाने संपूर्ण राज्यात आमच्या संत रोहिदास चर्मोद्योग महामंडळामध्ये जो कारभार चालू आहे, त्या कारभाराच्या विरोधात आम्ही प्रत्येक आमदाराला, पालकमंत्र्यांना निवेदन देत आहोत की हे चर्मोद्योग महामंडळ आमच्या गोरगरीब लोकांना, चर्मकारांना कर्ज देत नाही, त्या ठिकाणी अधिकारी उपस्थित राहत नाहीत, त्या ठिकाणचे कर्मचारी योग्य प्रकारचे वागणूक देत नाहीत. यासाठी आम्ही त्या ठिकाणी निवेदन देण्यासाठी गेलेलो होतो. त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं की आम्ही याच्याकडे लक्ष घालू आणि विधानसभेत हा आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही, असं आम्ही प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक आमदाराला आम्ही निवेदन देत आहोत. त्या दृष्टीने या ठिकाणी चाळीसगाव तालुक्यात पण या ठिकाणी आम्ही आढावा बैठक घेतली. या आढावा बैठकीमध्ये मी स्वतः राष्ट्रीय प्रवक्ता पांडुरंगांना बाविस्कर, आमचे जिल्हा अध्यक्ष ईश्वरलालजी अहिरे, तालुका अध्यक्ष प्रदीप वाघ सर, तालुका युवा अध्यक्ष वाल्मिक महाले सर आणि आमचे राज्य कार्यकारिणी सदस्य धनराज पवार सर, आमचे जिल्हा संघटक धनराज मोरे साहेब, या ठिकाणी जमलेले आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. नगराज मोरे तालुका उपाध्यक्ष, असे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. आम्ही खेडीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी मिटिंग घेतली. असे आम्ही नानांचे कार्यकर्ते आहोत. हा रथ आम्ही नानांच्या आदेशाने जास्तीत जास्त संघटित समाज कसा होईल आणि आपला समाज कसा पुढे जाईल या दृष्टीने आम्ही सर्वत्र प्रयत्न चालू आहेत. आमचे जळगाव जिल्ह्याचे खास म्हणजे नेते आमच्या सर्वांचे आदरणीय भानुदासआप्पा विसावे तेही या मिटिंगला येणार होते, परंतु त्यांना अर्जंट काही काम निघाल्यामुळे ते आलेले नाहीत. खरं म्हणजे ते आमचे मुलुख मैदान तोफ आहेत. त्यांच्या आदेशाने मी या ठिकाणी आलेलो आहे आणि हे सगळी मिटिंग या ठिकाणी आयोजित केली आहे. सर्व कार्यकर्त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.